तर आम्ही आता आहे संध्यामणमध्ये. काय लागले, गाडी आम्ही लावली इकडं पाठी आणि आम्हाला जायचं आहे रंकाळ्यावर. तर आता आम्ही इथनं असं ते बघा, असं जाऊन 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 न्यू पॅलेसकडे तिकडे जाणार. ते असं झालं आहे.
होय, आता विषय असा आहे, आम्ही पैल लावले. जो सगळ्यात इथनं पळत जायचं, जो सगळ्यात शेवटला येईल त्यांना जेवण द्यायचं.
पैल लावले. जेवण द्यायचं.
आता तुम्ही युवराज इकडे बघू शकता.
युवराज बघू शकता. मग मी म्हटलं, अरे बाबा, तुला जेवण पाहिजे तर सरळ सरळ सांगणार ना जेवण दे म्हणून.
काय म्हणायचं आहे, तुम्हाला नॉनव्हेज खायला पाहिजे.
होय, काय सरळ सांगा तुम्ही.
सरळ सांगा.
कशाला कॉम्पिटिशन?
कशाला हे करा?
पैसे आणलेत की आम्ही? हे नाही, नाही.
यांनी यांनी.
हे ना असा विचार आहे. तर भावांनो, समजून घ्या, हा ब्लॉग बॉडी बिल्डिंगचा आहे काय.
आम्ही नको ती करत
आम्ही नको ते करत बसलोय, त्यामुळे तुम्ही फोकस बॉडी बिल्डिंगकडे करा. तुम्हाला जर स्किप करा असेल, स्किप करू नका, पूर्ण बघा. चला.
गरीबाला व्ह्यू वाढवू.
मला व्ह्यू वाढून द्या जरा. बघा, बॉडीचा कॉल आहे बघा. म्हणजे आम्हाला बॉडी नाही, म्हणजे आम्हाला चिडवायला येतोय तू. तर अपेक्षा भंग केला आहे ना माझा. बोटं दाखवू नका व्हिडिओमध्ये.
असं केलं रे, असं.
असं केलं तर एक बोट खाली घेतला अवघड होतं.
असं काय?
हे असं म्हणजे का नवा गंडीची कामं करायला लागली तुम्ही तर.
त्याला बसवाय नाही.
बरं, जाऊन दे. तर आम्ही आता आलो रंकाळ्यावर. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी वातावरण आहे, सनसेट आहे, मस्तपैकी सगळे पोरं बिरं मस्तपैकी सगळं फिरायला लागल्यात. आम्ही निवांत फिरायला लागलोय. गाडी लावली आहे इथनं 1.5 किलोमीटर पाठी. टेन्शन तेच आहे, परत जायचं कसं पाठी.
आता येताना जोश आहे, जाताना जोश कुठला?
How the जोश हाय सर, how the जोश हाय सर. तर आता आपण मस्तपैकी रंकाळा बिंकाळा जरा फिरूया. बघा, फोटो बिटो जरा काढूया मस्तपैकी. इथं फोटोज काढून आपण पुढचा विषय करूया. चला, तर finally we are in Rankala.
Rankala. आता फोन आम्ही पाण्यात टाकणार आहे.
हो, आणि टेस्ट करणार आहे की पाणी आहे का नाही.
Waterproof आहे का नाही?
आणि युवराज धोंडे पाटील सांगणार आहे आम्ही, तुम्ही जाऊन चेक करा, आणायला जरा. तर तर तुमचा रंकाळा बघून झालाय.
दोन्ही बाजून पाठवायचे खाली. आता आम्ही जाता.
रंकाळा बघून झाला. तुमचा झाला का?
आमचा होत नाही.
तुमचा झाला? तुमचा झाला? तुम्ही जावा.
नाही नाही आमचा होत नाही.
तुम्ही जावा.
आमचा होत नाही, आम्ही जायत नाही आज.
तर रंकाळा
अरे मग आज मी इथे झोपणार आहे.
कोल्हापूर.
अरे मग आज मी इथे झोपणार आहे.
कोल्हापूर
तो क्या नाचो मैं?
आल्यानंतर भाऊ, रंकाळाला येणं is mandatory गोष्ट आहे, पहिली गोष्ट म्हणजे. त्यामुळे आणि अंबाबाईला जाणार होतो आम्ही, कारण कसं झालं की अंबाबाईला जाण्यासाठी आम्हाला पार्किंग आम्हाला झाले. आमच्याकडं आम्ही जे आणले ती मर्सिडीज बेन्झ इको आणले, त्यासाठी जरा पार्किंग भेटायला झालं काय.
गाडी मोठी झाल्या, पार्किंग कमी झालं.
पार्किंग कमी झाले, त्यामुळं बघू पुढे जाऊ.
पाहिजे ती.
पुढे जाऊ, विषय काय ते करू आणि डायरेक्ट भेटू तुम्हाला बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्सला. चला.
काय लय चांगलं कॉम्पिटिशन झालं.
तुमचं रंकाळा बघून झाला का?
झाला झाला, कंटाळा आला बघून.
रंकाळा बघून कंटाळा आला. तर आपण आता
रंकाळा बघून कंटाळा, रंकाळा बघून कंटाळा नाही, पुरी बघून कंटाळा आला. एक नंबर फालतू पुरी.
आणि ब्रह्मचारी माणसं आहे ना?
हा, एक पण आवडत.
एक पण आवडत, sorry.
I am loyal man.
आणि I am loyal आणि I am a loyalty man.
मला माझी वाटीच आवडते.
I am a loyalty
आवडत नाही. मला माझी वाटीच आवडते.
I am a loyalty
आवडत नाही.
जलवा है हमारा.
Loyalty man.
खेळणी पाहिजे बघ, खेळणी. जा जा जा. खेळणी घ्या, खेळणी.
पिप्पानी गेले, पिप्पानी कॉम्पिटिशनला वाजव बसा. पिप्पानी घ्या, जा, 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 दोघं जा, जा. तर रंकाळ्याजवळ आपण स्टॉप घेतला आणि परत पाणीपुरी हाणायला लागला आहे. दिवसाचा तिसरी वेळ हाणायचे काम चालू आहे आमचं. वर केवढ मालक मोठे आहे तो. आज काय टेन्शन आहे, स्पॉन्सर्ड बाय सगळं इकडं नाही म्हटल्यावर मग काय काय युरिया युवराजकडे स्पॉन्सर आहे सगळं आता हे. आणि इकडचा पुढचा खर्च सगळा मी देणार आहे, फक्त बिल हे देणार आहेत. तर आत्ता इथनं आमचा मेनू चालू होतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विषय असा होता की आम्ही हा पूर्ण व्हिडिओ आपण फिटनेसचा, म्हणजे जे कॉम्पिटिशन आपण ज्यासाठी आज आलो व्हिडिओ करण्यासाठी, त्या टाईपचा करणार होतो. कारण आमची बकचोदी खूप झाल्यामुळं आणि नाही ते धंदा आमचं झाल्यामुळं फक्त आम्ही हा ब्लॉग इथे एंड करतोय. तर हा ब्लॉग आवडला तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी पुढचा ब्लॉग तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल. बाकी आपला विषय संपला विषय. कॅमेरामॅन, आपला विषय चला.
Sapla vishay. चला.
धोंडे पाटील, एकदा.
तुम्ही व्ह्यू बघून घ्या, व्ह्यू बघून घ्या.
व्यवस्थित आलं ना भाई?
असा आहे आपला रंकाळा.